हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आजची आपली रेसिपी आहे खूप सिम्पल. आपल्या रेसिपीचं नाव आहे साधं वरण. आता उन्हाळ्याचा सीझन झाला आहे चालू, तर नक्की काय बनवायचा हा विचार पडतो. पण हे साधं वरण बनवायला पण खूप सोपं आहे आणि चवीला पण खूप छान लागतं. ती कशी बनवायची रेसिपी ते आपण बघूया आता. आता आपल्याला इथे दोन पेले तूर डाळ लागणार आहे आणि दोन ते तीन चमचे मूग डाळ टाकायची त्याच्यामध्ये. स्वच्छ धुवून घ्यायची. दोन पेल्याला दोन पेले पाणी शिजायला. त्यामध्ये आपल्याला एक मोठा टोमॅटो बारीक चिरून घालायचा आहे. दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून टाकायचे, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ. मीठ टाकल्याने आपली तूर डाळ व्यवस्थित कुकरमध्ये एक समान शिजते. आपण हा कुकरमध्ये लावूया आणि तीन ते चार शिट्ट्या काढूया. चार शिट्ट्यानंतर आपली एकदम छान शिजलेली आहे डाळ, ती व्यवस्थित मिक्स करून घेऊया. नंतर आपल्याला वाटण लागणार आहे यामध्ये. त्यामध्ये अर्धी कवट नारळ, एक छोटा कांदा, कोथिंबीर आणि थोडीशी हळद, हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी घालून. हे आपलं वाटण तयार आहे. आता आपण फोडणीला तयारी करूया. दोन ते तीन चमचे कढईमध्ये तेल घ्यायचं आहे. एक चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं चांगलं भाजलं गेलं की त्यामध्ये किंचित किंचितशी हिंग टाकायचं आहे. दहा ते बारा कढीपत्त्याची पानं. थोडं थोडं करून आपल्याला जी शिजलेली डाळ आहे ती टाकायची आहे. त्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आहे. नंतर आपण जे वाटण करून ठेवलेलं आहे डाळीसाठी ते वाटण यामध्ये मिक्स करायचं आहे. आपल्याला कन्सिस्टन्सी जेवढी हवी आहे त्याप्रमाणे आपण डाळ थिक किंवा पातळ बनवू शकतो. या स्टेजला व्यवस्थित ढवळून त्याला तीन ते चार मिनटं आपल्याला व्यवस्थित उकळी काढायची आहे. तर झाकण ठेवूया आणि तीन ते चार मिनटं वाट बघूया. तीन ते चार मिनटं झालेली आहेत आणि व्यवस्थित आपलं वरण चांगलं शिजलेलं आहे. आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. सो तयार झालं आपलं वरण. साधं वरणच म्हणता येईल. खूप सोपं आहे बनवायला. नक्की एकदा करून पहा आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you.